त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची झोप उडालेली आहे, त्यांचं सरकार जाणार आहे यामुळे.
जलशिवार योजनेचा त्यांनी उल्लेख केला.
जलशिवार योजना वगैरे सोडून द्यावं, त्यांना का उल्लेख करायला झाला आहे? देवेंद्रजींनी आता आपला गाशा गुंडाळायला सुरुवात करावी. महाराष्ट्र या राज्याची जनता त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवायला तयार नाही. ज्या प्रकारचं दळभद्री आणि घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स, घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रात त्यांनी सुरू केलं त्याचा अंत आता जवळ आलेला आहे, एवढंच मी सांगतो. त्याचा अंत आता जवळ आहे. मोदी आणि शहांचं बहुमत गमावलं ते महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्या. तो महाराष्ट्र तुम्हाला सत्ता देईल का? अजिबात देणार नाही. आणि काय आहे?
सर, राज्यात संभाजीनगर असेल, नाशिक असेल, तणावग्रस्त.
हा, सोडून द्या.
सर, निवडणुकीच्या तारखा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. सण आणि हवामानचं हे कारण दिलेलं आहे. का वाटतं तुम्ही म्हणतात कधी निवडणुका लावा, आम्ही तयार आहोत.
असं आहे की नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून छाती पुढे करून सांगतात वन नेशन वन इलेक्शन. काय? One nation one election. ते चार राज्यातल्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत. हा, झारखंड, हरियाणा, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र ही फक्त चार राज्याच्या निवडणुका जे सरकार एकत्र घेऊ शकत नाही ते वन नेशन वन इलेक्शनच्या वल्गना करताय. खोटारडे कुठले, हा, लोकांना मूर्ख बनवताय. महाराष्ट्रात तुम्हाला हरण्याची भीती आहे, झारखंड तुम्हाला हरण्याची भीती आहे, म्हणून तुम्हाला जास्त वेळ हवा आहे, म्हणून तुम्ही या दोन राज्यातल्या निवडणुका घ्यायला तयार नाही. तुम्हाला ते काय तुमची लाडकी बहीण योजनेचा अजून एक हप्ता महिलांना द्यायचा आहे लाच म्हणून, म्हणून तुम्ही इलेक्शन घेत नाही आहे. नाही तर घ्या ना वेळेत इलेक्शन एकत्र. तुम्ही वन नेशन वन इलेक्शन म्हणताय ना, सुरुवात करा. या चार राज्यांच्या निवडणुका घ्या, करा मागणी देवेंद्र फडणवीसांनी. मोदी खोटं बोलतात लाल किल्ल्यावरून, लाल किल्ल्यावरून खोटं बोलणारा प्रधानमंत्री. One nation one election. महाराष्ट्राची इलेक्शन तुम्ही घेऊ शकत नाही, झारखंडची घेऊ शकत नाही, चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही आणि मोठे आलेत वन नेशन वन इलेक्शन करायला, सोडून द्यावं.
लाडकी बहीण योजना ही टर्निंग पॉईंट ठरणार आहे का?
काय?
लाडकी बहीण योजना ही
अजिबात नाही, अजिबात नाही. कदाचित तो यू टर्न ठरेल त्यांच्यासाठी. टर्निंग पॉईंट वगैरे काय नाही. अशा खूप योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या आहेत. ती काय नवीन योजना नाही, त्यांनी काय फार मोठी नवीन क्रांती केलेली नाही. महिलांसाठी अशा अनेक योजना यापूर्वी आलेल्या आहेत आणि 1,500 रुपये का खिशातले देत नाहीत फडणवीस, अजित पवार आणि मिंधे.
लोकांच्या करातलाच पैसा आहे ना, या योजनेचा लाभ घेतला पाहिजे महिलांनी. आमचं सरकार येईल तेव्हा 1500चे आम्ही 3000 करू, आमचा शब्द आहे.
Bureau report, HN Network.